पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं आणि याच पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण गेलं. पुण्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि याच पुण्यामध्ये पद्मावती देवीचं सुंदर असं मंदिर आहे. तर या ठिकाणी पद्मावती देवी कशी प्रकट झाली त्याची एक सुंदर अशी खरीखुरी कहाणी ऐकणार आहोत आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आपली कुलमाता पद्मावती देवी आहे ना, मग हा व्हिडिओ नक्की पहा. आपण पुण्यामध्ये राहताय, पद्मावती देवीच्या छत्रछायेमध्ये राहताय, तर हा व्हिडिओ स्किप करू नका, नक्की पहा आणि पद्मावती देवीचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. तर मित्रांनो, पद्मावती देवी म्हणजे अखंड या सृष्टीच्या धनाची मालकीण म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. त्याचं कारण संपूर्ण या विश्वाचं, जगताचं पालन पोषण करणारे आणि संरक्षण करणारे भगवान विष्णुदेवांची दुसरी पत्नी आणि विष्णुदेव म्हणजेच बालाजी व्यंकटेश्वर आणि म्हणजे श्रीनिवास, आणि श्रीनिवास आणि पद्मावती यांचा विवाह. तर मित्रांनो, आपल्या भक्तासाठी, भक्ताचा उद्धार करण्यासाठी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पद्मावती माता प्रकट झाली. कशासाठी? भक्तासाठी. आणि त्याचपैकी पुण्यामध्ये असणारं पद्मावती देवीचं मंदिर, माता त्या ठिकाणी आली. सुंदर अशी कथा आहे. तर मित्रांनो, सुंदर असं हे रहस्यमय मंदिर सातारा रस्त्यावर स्वारगेट पासून फक्त 3 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि या मंदिरामध्ये असणारी देवी पद्मावती देवीची जी मूर्ती, स्वयंभू मूर्ती हो, कुणीही तयार केलेली मूर्ती नाही. आणि पुरावा म्हणून आजही त्या मंदिराची देखभाल करणारे जे पुजारी ते बिबवे आहेत, बिबवे त्यांचं आडनाव. आणि यांची नवी पिढी या मंदिराची व्यवस्था उत्तम प्रकारे पाहते निस्वार्थपणे. तर मित्रांनो, बिबवे यांचे पूर्वज तांदळाचे व्यापारी होते. कोकणातून तांदूळ आणावा आणि पुण्यात विकावा असा हा त्यांचा व्यापार होता, व्यवसाय त्यांचा होता. आणि त्यांची स्वतःचीही शेती होती. आणि देवाची भक्ती, देवीची भक्ती ही मनापासून त्यांची पहिल्यापासूनच त्यांच्या कुटुंबात चालू होती. शेकडो वर्षाचा काळ निघून गेला. आणि त्यावेळी एक अशी घटना घडली की एके दिवशी बिबवे हे कुटुंब आहे आपल्या शेतामध्ये तांदूळ पेरण्याचं काम चाललं होतं, आवतं चालली होती, म्हणजे बैल. काही ठिकाणी भात शेतीला चिखल करावा लागतो आणि चिखल करण्याचं काम चाललेलं होते. बैल तुडवत होती चिखल. अचानक बैल जागेवरती थांबला, पुढे जायनाच. मग बिबवे यांनी पाहिलं बैल का बरं थांबलाय. त्यांनी पाहिलं तर मित्रांनो, बैलाच्या खुरामध्ये एक शिळा अडकली होती आणि ती शिळा म्हणजेच पद्मावती देवीची मूर्ती.
हातामध्ये घेतली, छातीला लावली आणि अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं, आनंदाचे अश्रू. कारण ज्या देवीची भक्ती करत होती ती देवीच सापडली शेतामध्ये. विचार करा, एवढी भक्तीची ताकद. आणि तीच देवी कोकणामधून पुण्यामध्ये आणली त्यांनी, कारण ते कुटुंब पुण्यामध्ये व्यापारासाठी आलं आणि सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं. आज ज्या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे तर मित्रांनो त्या ठिकाणी झाडी तर भरपूर आहे, पण त्यावेळी पुन्हा एवढं वसलेलं नव्हतं. आणि त्या ठिकाणी पद्मावती देवीचं दर्शन घेण्यासाठी हजारो लोक त्या बैलगाड्या घेऊन पूर्वी येत होती, मातेच्या पायाशी नतमस्तक व्हायची. कारण मित्रांनो, पद्मावती देवी ही नवसाला पावणारी देवी. अनेक कुटुंबाच्या तोंडून मी ही वाक्य ऐकलीत की ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्त झाला, ज्याला धन नाही त्याला धन मिळालं. कारण धनाची मालकी ती. मनापासून सेवा जर केली तर सगळ्या गोष्टी साध्य होतात. आपल्या कष्टाला यश देणारी माता पद्मावती देवी. लक्षात घ्या, फक्त इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे आणि भक्ती मनापासून पाहिजे. सुंदर असं मंदिर उभं राहिलं आणि हजारो लोक त्या ठिकाणी यायला लागली, कारण भक्ताला माता ठिकाणी पाहू लागली, त्यांच्या इच्छांची पूर्तता होऊ लागली. आणि मित्रांनो, त्यावेळी मूर्तीचा जो आकार होता तो लहान होता, परंतु अनेक भक्तांच्या म्हणण्यानुसार देवीची मूर्ती हळूहळू मोठी होती. बघा, आजही त्या ठिकाणी मोठी मूर्ती, सुंदर अशी मूर्ती. देवीच्या डोक्यावरचा मुकुट उत्तरेला आहे. मंदिराच्या समोर 5 रक्षक देवीच्या रक्षणासाठी आहेत आणि त्याच्याच बाजूला देवीचं वाहन सिंह आहे, बाजूला होमकुंड आहे. मंदिराच्या परिसरामध्ये म्हणजे पाठीमागच्या बाजूला सुद्धा अनेक छोटी छोटी मंदिर आहेत, जसं सटवाई देवीचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, छोटी छोटी मंदिर आहेत. झाडी भरपूर आहे, निसर्गरम्य परिसर आहे. मंदिराच्या जवळ तळे, जे तळे आहे त्या तळ्यामध्ये जर आंघोळ केली आणि पद्मावती देवीचा उपवास जर केला तर अनेक जे रोग आहेत, त्वचा रोग, ते बरे होतात, भाविकांचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो, देवीचा जो उत्सव आहे, मूळ उत्सव नवरात्र उत्सव आहे. या नवरात्र उत्सवामध्ये लाखो लोक त्या ठिकाणी येतात, देवीची ओटी भरतात, मान सन्मान करतात, नतमस्तक होतात. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, गावातून लोक त्या ठिकाणी येतात. मंगळवार, शुक्रवार या ठिकाणी गर्दी असते बघा, कायमचीच. यात्रा काळामध्ये पद्मावती देवीची पालखी निघते, हजारो लोक असतात, हजारो लोक त्या ठिकाणी असतात. तर मित्रांनो, पद्मावती देवी म्हणजेच महालक्ष्मीचा अंश आहे त्या ठिकाणी. जो भक्त पद्मावती देवीची मनापासून भक्ती करतो त्याच्या घरात लक्ष्मी कधी कमी पडत नाही, धनसंपत्ती कधी कमी पडत नाही. अशी ज्वलंत उदाहरणे आहेत.
आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक जातात. तर मित्रांनो, ही सगळी माहिती खरी, कारण मित्रांनो माझ्या स्वतःच्या गावातून सुद्धा पद्मावती देवीच्या पाया पडण्यासाठी लोक येतात. ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र झालाय, धनसंपत्ती नाही त्याला धनसंपत्ती मिळाली, दारिद्र्य निघून गेलं. असं ह्या देवीचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. स्वयंभू स्थान येते. आपण पुण्याच्या परिसरामध्ये राहताय तर एकदा तरी नक्की जा, स्वारगेटवरून जवळ आहे आणि पद्मावती देवीच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा. आपल्या मनातील इच्छांची पूर्तता होईल, सगळी संकटं निघून जातील. बघा, ज्या ठिकाणी आपण कष्ट करतोय आणि कष्ट केल्यानंतर ज्या वेळेला यश येत नाही आपल्याला, त्यावेळेला कुठली तरी नकारात्मक शक्ती त्या ठिकाणी त्या यशाला अडवणारी असते. आणि ज्या वेळेला आपण देवी देवतांची भक्ती करतो, आपला कुलदैव असो किंवा कुलदैवता, या सगळ्यांची भक्ती जर आपली असेल तर ही शक्ती त्या ठिकाणी नकारात्मक शक्तीला हाकलून लावते आणि एक सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये निर्माण होते आणि आपल्या कष्टाला यश मिळतं. मित्रांनो, देवी देवतांची भक्ती केल्यानंतर हे फळ आहे बघा. देव कधीही आपल्याला बिना कष्टाचं मिळणार नाही कधीच. जे आपण मेहनत करतो ना त्याच्यामध्ये यश मिळतं आपल्याला. बुद्धिमत्ता आपली चांगली राहते, मुलं बाळ आपली चांगले राहतात, विचार त्यांचे चांगले राहतात, वादविवाद होत नाही. तर सुंदर अशी पद्मावती देवीची जर माहिती आवडली असेल आपल्याला तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण ज्या वेळेला ही मातेची माहिती आपण शेअर करतो म्हणजे गुणगान गातो, त्यावेळेला मातेला ते आवडतं आणि माता आपल्याला आशीर्वाद देते. पद्मावती मातेचा उदो उदो अशी कमेंट जरूर लिहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.